श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रींना दुसऱ्या कुटुंबापासून जी मुलगी झाली तिला श्री शांता या नावाने हाक मारीत. तिला भजनाचे फार प्रेम असल्याने मंदिरामध्ये भजन सुरू झाले की तिकडे जाण्यासाठी तिची धडपड चालू होई. ती 1.5 वर्षाची झाली तरी तिला बोलता येत नसे, म्हणून खुणा करून सर्व काम चाले. परंतु एखाद्या रामाच्या उपासकाप्रमाणे तिचे खेळ खेळणे चालत असे. रोज न चुकता श्रींच्या हातून रामाचे तीर्थ आणि त्यांच्या पानातील 4 घास खाल्ल्या वाचून शांता कधी राहिली नाही. श्री निरूपणाला बसले म्हणजे ती लहान पोर तासनतास त्यांच्या तोंडाकडे बघत स्वस्थ बसत असे आणि शांते, तुला काय समजते असा प्रश्न केला म्हणजे मोठे गोडपणे हसून उत्तर देई. एकदा शांतीच्या मावशीने तिला कडेवर घेऊन तुळशी वृंदावनाजवळ नेले. त्यावेळी दुसरी एक बाई तुळशीला प्रदक्षिणा घालीत होती. प्रदक्षिणा संपल्यावर तिने आपल्या गळ्यातील पुतळ्यांची माळ कौतुकाने शांतीच्या गळ्यामध्ये घातली. इतक्यात श्री सहज तेथे आले. ते म्हणाले, शांते, तुझ्या गळ्यातील माळ मला दे. हे ऐकून शांतीने लगेच माळेला हिसका दिला आणि ती काढावी अशी खूण केली. मावशीने माळ काढून पोरीच्या हातात दिली. तेव्हा श्री तिला म्हणाले, तुला ही माळ नको का? त्यावेळी केवळ 1.5 वर्षाच्या त्या मुलीने जवळच असलेल्या तुळशीचे एक पान तोडले आणि श्रींच्या हातामध्ये असलेल्या माळेवर ते ठेवून दिले. हे पाहून श्री तिला म्हणाले, शांते, भाग्याने लाभलेली संगती तुझे कल्याण करील. पुढे 6 महिन्यांनी शांता कालवश झाली. तिला पोहोचवून आल्यावर श्री बोलले, कोणाच्या पोटी कोण जन्म घेतो हे सामान्य माणसांना कळणे शक्य नसते, फक्त सत्पुरुषांनाच ते कळते. पुष्कळ वेळा चांगले अधिकारी जीव एखाद्या लहानशा वासनेमुळे अडकून पडतात, मग ते अध्यात्मदृष्ट्या चांगल्या कुळामध्ये जन्मास येतात. तेथे त्यांची ती वासना तृप्त व्हायला फारसा वेळ लागत नाही, म्हणून लहानपणीच ते जग सोडून जातात. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री ब्रह्मानंद महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ.